बच्चू कडू नावाचं पण वादळ आमचा सागर बंगला निश्चित पद्धतीने थांबवेल.
त्यांच्या त्यांची खरं तर रक्त तपासणी करायला पाहिजे. आम्ही शमणारे नाही आहे, आम्ही सागरातल्या लाटा आहे, ते राणेला माहीत नसेल कदाचित.
भाजपने अमरावती लोकसभा मतदारसंघात नवनीत राणा यांना उमेदवारी दिल्याने आमदार बच्चू कडू हे सध्या भाजपवर नाराज झालेत. त्यांनी अमरावतीत वेगळी भूमिका घेण्याचं निश्चित केलंय. यावर भाजप आमदार नितेश राणे यांनी बोलताना ते सागर बंगल्यावर येऊन शमतील असं विधान केलं. त्यावर आमदार बच्चू कडू यांनी प्रतिउत्तर दिलंय. ते म्हणाले, राणे शमले असतील, त्यांची रक्त तपासणी केली पाहिजे. आम्ही शमणाऱ्यांमधले नाही, आम्ही सागरातील लाटा आहोत हे राणेंना माहीत नाही. राणेंनी या बाबतीत बोलू नये. राणेंनी उगाच यात मिठाचा खडा टाकण्याचा प्रयत्न करू नये. आम्ही अमरावतीपुरतं लढतोय आणि मैत्रीपूर्ण लढत आहोत. तरी तुम्हाला वाटत असेल आम्हाला छेडावं तर त्यात आमची काही हरकत नाही, अशा शब्दात बच्चू कडू यांनी नितेश राणेंचा समाचार घेतलाय.
उमेदवारीमुळे बच्चू कडू नाराज आहेत. ते आपला उमेदवार लढवणार आहेत महायुतीत असून सुद्धा. ते असं म्हणतात की आम्ही अमरावतीमधून उमेदवारी मागे घेणार नाही, वेळ पाहिजे युतीतून बाहेर पडू.
अजूनपर्यंत सागर बंगल्यातून त्यांना फोन आला नाही आणि बैठक झाली नाही. जसं प्रत्येक वादळ शमवण्याची ताकद जी आमच्या सागर बंगल्यामध्ये आहे, तेच बच्चू कडू नावाचं पण वादळ आमच्या सागर बंगला निश्चित पद्धतीने थांबवेल असा आम्हाला ठाम विश्वास आहे.
मला वाटतं ते शमले असेल, त्यांच्या त्यांची खरं तर रक्त तपासणी करायला पाहिजे. आम्ही शमणारे नाही आहे, आम्ही सागरातल्या लाटा आहे, ते राणेला माहीत नसेल कदाचित. आणि म्हणून राणेनं या बाबतीत वाच्यता करू नये. आम्ही तुम्हाला मानतोय, तुम्ही उगाच काही अधिक मिठाचा खडा टाकण्याचा प्रयत्न करू नये. आम्ही अमरावतीपुरतं लढतो आहे आणि मैत्रीपूर्ण लढतो आहे, तरी तुम्हाला वाटत असेल आम्हाला छळावं तर आमची काही हरकत नाही. सध्या तर आमचा तसा कुठलाही विचार नाही. जर महायुतीतल्या लोकांना जर वाटलं तर आमची नाराजी काही नाही. बच्चू कडू वीस वर्ष अपक्ष लढतंय, ना झेंडा आहे ना नेता आहे. बाकीच्याची तुलना माझ्यासोबत करायची नाही. पहिले ऐका तुम्ही, आम्ही धर्मजातीच्या भरोश्यावर ताकदीवर निवडून आलो नाही. हमारा नेता मुंबई दिल्ली में नहीं बैठा है, गाँव में बैठा है. सेपूट हलवा पुन्हा फोन करा म्हणून ते त्यावेळेस फक्त फोन केला म्हणून काय केलं, फडणवीस साहेबांना सांगतोय मुद्दा म्हणून, मी शिंदे साहेबाचा आजही आदर करतो, ते आमचे चांगले मित्र आहे, त्यांचे ऋण आमच्यावर आहे, उपकार आमच्यावर आहे, ते विसरणार नाही. त्यांनी दिव्यांग मंत्रालय आमच्या अपंगासाठी दिव्यांगासाठी दिलं, हे आयुष्यभर आमच्या डोक्यात राहील. पण राजकारणात काही गोष्टी महत्त्वाच्या असतं. आमची प्रहारच संघटना जर अमरावतीत फुटत असेल तर आता आम्हाला बाहेर निघणं गरजेचं होतं आणि म्हणून आम्ही आमची अमरावतीची सीट आम्ही लढतो आहे, मैत्रीपूर्ण लढतो आहे. त्यांना जर वाटलं भाजपवाले शिंदे साहेबांना कुणाला का बच्चू कडूंना धर्म युतीचा धर्म पाळला नाही तर त्यांनी खुशाल कारवाई करण्यास मोकळे आहे. त्यांची इच्छा नसेल तर आम्ही युतीतून बाहेर जायला काही अडचण नाही. पण मला असं वाटतं का एकंदरीत आमची जी लढाई आहे ही अमरावतीपुरती आता मर्यादित आहे आणि ती जागा आम्ही लढणार आणि जिंकणार पण.